नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केक, तो पण कढईमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा कप दही घ्यायचं आहे. त्यानंतर 1/4 कप तेल घालायचं आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक अंड फोडून घालायचं आहे. परत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. त्यानंतर घालणार आहोत 1.5 कप मैदा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमच्याला कमी बेकिंग सोडा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 चमचे दूध घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बटर पेपर लावून घेणार आहोत, त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. केकचं बॅटर त्यामध्ये घालायचं आहे.
मी इथे एक तवा घेतलेला आहे, त्यावर मीठ घालून 15 मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता. तव्यावर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं आहे. 20 ते 25 मिनटात केक बेक होतो. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने केक बेक झाला की नाही बघायचा. थंड झाल्यानंतर केक काढून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.